जालन्यातील सिल्लोड भोकरदन या मुख्य महामार्गावर मालखेडा फाट्यावर लोकजागर अभियानाचे नेते केशव पाटील जंजाळ यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या दुधाला सरकारनं पंचेचाळीस रुपये हमीभाव द्यावा, तसेच शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफी द्यावी यासारख्या असंख्य मागण्या घेऊन आज हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनादरम्यान शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सरकारचा निषेध म्हणून मुख्य महामार्गावर दूध ओतून हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. सध्या चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारनं मुद्दा मांडून शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसावेत अशी विनंती देखील यावेळी लोकजागर अभियानाचे नेते केशव पाटील जंजाळ यांनी सरकारला केली आहे.
सर, मला सांगा, तुम्ही रास्ता रोको आंदोलन केलंय, काय प्रमुख मागण्या आहे तुमच्या?
आमच्या प्रमुख मागण्या आजच्या मालखेडा फाटा येथे आम्ही रस्ता रोको आंदोलन करत आहोत. पावसाळी अधिवेशन सध्या चालू आहे महाराष्ट्रामध्ये, अजून तीन दिवस बाकी आहे. आम्ही सातत्यानं सत्तावीस सव्वीस तारखेपासून आंदोलन करत आहोत. जाफरा तालुका असेल, चिखली तालुका असेल, सिल्लोड तालुका असेल, भोकरदन तालुका असेल. दोन दिवस भोकरदनला अन्नत्याग आंदोलन आम्ही केलं आणि जाफराबादला आंदोलन केलं, बऱ्याच ठिकाणी रस्ता रोको आंदोलन आम्ही केले. आमचा उद्देश आणि प्रमुख मागणी अशी आहे की या दूध उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आज अडचणीत आलेला आहे. त्याचं एकमेव कारण कुठलं जर आहे ते कारण म्हणजे केंद्र सरकारनं जी दहा लाख मेट्रिक टन भुकटी या देशामध्ये आयात केली, साडेतीन लाख टन भुकटी या देशामध्ये असताना दहा लाख मेट्रिक टन भुकटीचं काम काय होतं? तुम्ही ती भुकटी आयात केल्यामुळं या ठिकाणी कुठलाच दूध संघ हा दुधाला भाव देऊ शकत नाही आहेत. मग आमचा शेवटचा पर्याय काय राहतो? महाराष्ट्र सरकार. महाराष्ट्र सरकारचं आता पावसाळी अधिवेशन सध्या मुंबईला चालू आहे, तीन दिवस अजून बाकी आहेत. वारंवार आम्ही तालुका दंडाधिकारी साहेबांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही निवेदन देतोय की साहेब, तुम्ही आमच्या भूमिका समजून घ्या, आमच्या तळमळ समजून घ्या, आमच्या शेतकऱ्याच्या भावना समजून घ्या. दुधाला जर तुम्ही पंचेचाळीस रुपये हमी भाव जर दिला नाही तर शंभर टक्के हा दूध उत्पादक शंभर टक्के आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही आहेत. आणि जर तुम्ही म्हणता शेतीला जोडधंदा असायला हवा आणि तो जोडधंदा जर दूध व्यवसाय असेल, पण त्या जोडधंद्याला दुधाला जर तुम्ही हमीभाव जाहीर करत नसाल तर त्या ठिकाणी या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहत नाही आहेत. आणि त्यामुळं आम्ही पावसाळी अधिवेशनाचं मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी, राधाकृष्ण विखे पाटलाचं लक्ष वेधण्यासाठी हा रस्ता रोको आंदोलन आम्ही लाक्षणिक करत आहोत. ज्या माध्यमातून सरकारला आमची विनंती आहे, शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी जाहीर करा. या अधिवेशनामध्ये पंचेचाळीस रुपये हमीभाव जाहीर करा. याच अधिवेशनामध्ये सगळ्याला आम्हाला भोकरदन जाफरा तालुक्यातल्या लोकांना विहिरी ज्या सात वर्ष रखडलेल्या आहेत या तात्काळ त्यांनी घोषित कराव्या, विहिरी सुरू कराव्या. जनावरांचे गोठे साहेब एक एक वर्ष बांधले जा दूध उत्पादकांनी, त्यांना अजून पेमेंट मिळालेलं नाही आहेत. त्यासोबत आमचा पीक विमा दोन हजार बावीसचा दोन हजार तेवीसचा अतिवृष्टीचा पैसा मिळालेला नाही आहे आणि पीक विमा आम्हाला मिळालेला नाहीत. मग हे सगळं संकट एकीकडे निसर्ग आमच्या अन्याय करतोय, दुसरीकडे सरकार मायबाप बनायला तयार नाही आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहत नाही आहे. त्यामुळे आमचं केंद्र सरकारला व राज्य सरकारला निवेदन आहे या रस्ता रोकोच्या माध्यमातून तात्काळ या तीन दिवसामध्ये उद्याच्याच बैठकीमध्ये दुधाला हमीभाव जाहीर झाला पाहिजे, संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला पीक विमा केवायसी करून जे पैसे रुकलेले आहेत ते सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात आले पाहिजेत. या प्रमुख मागण्या या रस्ता रोकोच्या माध्यमातून लोकजागर अभियान संघटनेमध्ये आम्ही करत आहोत. धन्यवाद.
काय नाव सर आपलं?
माझा केशव पाटील जंजाळ, मी लोकजागर अभियान संघटनेचा संस्थापक अध्यक्ष, सामाजिक उपक्रम सामाजिक संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या विविध प्रकारच्या आंदोलनं गेल्या नऊ ते दहा वर्षापासून मी सतत करत आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं हे आमच्या लोकजागर संघटनेचा प्रमुख उद्देश आहे.